Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे यांना विशेष न्यायालयाकडून मकोकामध्ये जामीन मंजूर झाला आहे. खरं तर गजा मारणे यांची न्यायालयीन बाजू सांभाळणारे वकील विजयसिंह ठोंबरे सध्या आपल्या समवेत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. खरं तर काही दिवसापूर्वी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्यावरती हल्ला झाला, या संदर्भात त्यांच्यावरती मकोका लावण्यात आलेला होता. नक्की काय हा प्रकार होता?
किरकोळ रस्त्यावरची जी वादावादी झाली होती, ज्याच्यामध्ये गजानन मारणे यांचा कोणताही संबंध नव्हता, त्यांना त्या केसमध्ये मोक्यासारख्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात अडकवण्यात आलं होतं. मोका लावताना जे काही पॅरामीटर्स असतील, अटी शर्ती असतील किंवा त्याची एक प्रोसिजर आहे मोका लावताना, ती फॉलो करणं अपेक्षित होतं. ज्या काही त्रुटी आणि ज्या काही चुका झाल्या होत्या त्या आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या. त्या न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या. आज रोजी गजानन मारणे यांना एक लाख रुपयाच्या जात मुचलक्यावरती त्यांची जामिनावरती मुक्तता करण्यात आलेली आहे.
आता साधारण हे जामीन मंजूर किती दिवसापर्यंत असणार आहे, काय कालावधी कसं?
हा जो जामीन आहे हा कायमस्वरूपीचा असणार आहे. त्याच्या काही अटी शर्ती वगैरे दिल्या, त्याचा न्याय न्यायनिवाडा आल्यानंतर आम्ही तुम्हाला डिटेलमध्ये कळवूच. परंतु जे आहे की एक लाख रुपयाचा जामीनदार द्यायची कोर्टाने अट घातलेली आहे त्यांना आणि त्या अटीवरती त्यांचा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे.
खरं तर या नक्की प्रकरणामध्ये काय तथ्यता होती? तुम्ही तुमची बाजू मांडली, तर काय एकंदरीत सर्व प्रकार होता?
नाही, पहिल्या दिवसापासून आम्ही सांगत होतो की सदरची कारवाई ही त्यांनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही आहे आणि त्यांना त्याच्यामध्ये फक्त संशयावरून गुंतवण्यात आलेला आहे, तसा कुठलाही ठोस पुरावा वगैरे नाही आहे आणि हीच बाजू आम्ही न्यायालयाच्या देखील निदर्शनास आणून दिल्यानंतरून त्यांचा जामीन मंजूर झालेला आहे.
खरं तर पुण्यातली वाढती दहशत याच्यामध्ये खरं तर या सर्व गुंडांना आत टाकायचं आहे, अशा स्वरूपातून काही जाणीवपूर्वक पोलिसांकडून करण्यात आलेली कारवाई असं काही होतं काही?
नाही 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 याविषयी मी आपल्याला सांगेन की जी कोणतीही कारवाई असेल, सर्वात घ्या लक्षात ठेवा, हे समाजहितासाठीच पोलीस कारवाई करत असतात, परंतु कुठलीही कारवाई ही संशयावरती किंवा फक्त निराधारावरती नसली पाहिजे. तुमच्याकडे जर सक्षम असेल, खरोखर एखाद्याने गुन्हा केला असेल तर निश्चित कारवाई करण्यात यावी आणि त्यासाठी कायदा पण सक्षम आहे तसा. परंतु जी ही जी कारवाई त्याच्यामध्ये जी मोक्यासारखी गंभीर कारवाई आहे त्या अशा घटनांमध्ये करता येत नाही, हे देखील आम्ही न्यायालयाला युक्तिवादामध्ये सांगितलेलं होतं.
सर्व या प्रकरणामध्ये गजानन मारणे म्हणजे दोषी नव्हतेच का काय, म्हणजे काय त्याच्यात हे होतं?
नाही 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 संबंधच नाही. त्यांनी असल्या प्रकारचा कुठलाही गुन्हा केलेला नाही आणि हा युक्तिवाद आम्ही पहिल्या दिवसापासून, रिमांडला हजर झाल्यापासून पहिल्या दिवसापासून सांगतोय की त्यांनी या प्रकारचा कुठलाही गुन्हा केलेला नाही, केवळ संशयावरून त्यांना आत ठेवलं गेलेलं आहे.
गजानन मारणे यांच्याकडून कुठलाही गंभीर स्वरूपाचा गुन्हा जो केलेला नव्हता, मात्र त्यांना संशयावरून आतमध्ये ठेवणार होतं. त्यांना हाच युक्तिवाद आम्ही केला कोर्टामध्ये आणि त्यांना आज जामीन जो आहे तो मंजूर झाला. अशी प्रतिक्रिया जी आहे ते विजयसिंह ठोंबरे यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन अभिजित पिसेसोबत Laxman Jadhav, T V nine Marathi, Pune.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.